हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांका खूप खूप नमस्कार माझ्याकडून. तर काल मकर संक्रांत होती आणि मकर संक्रांतीचे तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा. तर काल मकर संक्रांत होती ना, तर माका हळदी कुंकाची बरीचशी आमंत्रणा होती आणि काल मी हळदी कुंकाक गेलेलं आहे. खरा म्हणजे ही हळदी कुंका असतात ना, ती पौष महिन्याच्या अमावास्येपर्यंत करूची असतात. म्हणजे पौष महिन्यातच ह्या हळदी कुंकू करून घेवचा असता अशी माझी आई सांगता. आणि माझी सासू सांगायची की पौष महिन्यात जर कोणाक हळदी कुंकू घालूक जर शक्य नाही झाला, काही अडीअडचणी इले म्हणजे सुतक किंवा अन्य काही गोष्टी जर झाले तर त्या पौष महिन्यात जर घालूक जमला नाही तर रथसप्तमीक आपण हळदी कुंकू घालून घेवचा असता. पण आता काय करतात की रथसप्तमीपर्यंत घालतात हळदी कुंकू. तर शक्यतो पौष महिन्यात ह्या हळदी कुंकू आपणाक घालूचा असता. ह्या एक झाला. आणि मकर संक्रांत ह्यो जो दिवस असता ना, 14 जानेवारी किंवा 15 जानेवारी असं मकर संक्रांत येता. तर मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होता सूर्याचा. आणि ह्यो दिवस जो असता ना तो खूप अत्यंत शुभ असो मानलो जाता.
We're gonna do it all again.
मकर संक्रांतीपासून दिवस मोठो मोठो होईत जाता आणि थोडीशी वातावरणात फरक होता, म्हणजे गरमी वाढत जाता, म्हणजे उष्णता वाढत जाता वातावरणातली, म्हणजे थोडी थंडी कमी होईत जाता. आणि तो दिवस अत्यंत शुभ असो मानलो जाता आणि म्हणजे सूर्याचा उत्तरायण सुरू होता.
We're gonna be two hearts running wild.
स्त्रियांचे जे असतात ते नटण्याचे सजण्याचे असे दिवस सुरू होतात एक महिनोभर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपाटातले सगळे साडये बाहेर पडतात. मी तर मकर संक्रांत इली कॅलेंडरात बघतंय. खरा म्हणजे कॅलेंडरात बघण्याची काही गरज नसता म्हणा, 15 तारखेक, 14 किंवा 15 तारखेक मकर संक्रांत ही येताच. आणि मग मी कॅलेंडरात बघते आणि आधीच 4-5 दिवस मग मी सगळे साडये काढतंय आणि काढून ठेवतंय साडये सगळे. निदान काय होता त्या दिवसांमध्ये <laughs> आमच्या स्त्रीवर्गाच्या साडयांका तेवढी हवा तरी लागता. तर मग आजचो ह्यो माझो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो नक्की लाईक करा, नक्की म्हाका कमेंटमधनं सांगा आणि लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. Bye bye, take care.
Wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. We're gonna be, we're gonna be two hearts running wild.